नमस्कार. आज आपण एका अशा विषयाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. तो विषय आहे आधुनिक लोकशाही.
आता विचार करा, एक अब्जाहून जास्त लोक एवढा मोठा देश कसा चालवू शकतात? हा खरंच एक खूप मोठा प्रश्न आहे, नाही का? म्हणजे एवढे सगळे लोक एकत्र येऊन निर्णय घेणार तरी कसे? तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न लोकशाही करते.
आणि याचं उत्तर आपल्याला मिळतं प्रतिनिधी लोकशाही या संकल्पनेत. आता ही नेमकी काय व्यवस्था आहे? तर यात नागरिक थेट राज्य करत नाहीत. त्याऐवजी ते मतदानाचा हक्क वापरून आपले प्रतिनिधी निवडतात आणि मग हे प्रतिनिधी त्यांच्या वतीने सरकार चालवतात आणि महत्त्वाचे निर्णय घेतात. हे समजायला खरं तर खूप सोपं आहे. विचार करा, आपल्या शाळेच्या वर्गासारखा आहे. वर्गातला प्रत्येकजण एकाच वेळी शिक्षकांशी बोलू शकत नाही, बरोबर? मग काय करतो आपण? आपण सगळे मिळून एक मॉनिटर निवडतो, जो आपल्या सगळ्यांच्या वतीने शिक्षकांपर्यंत आपलं म्हणणं पोहोचवतो. बस, लोकशाहीतही काहीसं असंच घडतं. ठीक आहे, चला तर मग या विषयात आणखी खोलवर जाऊया. आजच्या या चर्चेत आपण पाच महत्त्वाच्या मुद्द्यांवर नजर टाकणार आहोत. पहिला, लोकशाहीची मूळ कल्पना काय आहे? दुसरा, लोकांची शक्ती नेमकी कशी काम करते? तिसरा, सरकारची भूमिका काय असते, म्हणजे सुव्यवस्था आणि समानता राखण्यात. चौथा, हक्कांसाठी झालेला जागतिक संघर्ष आणि शेवटी लोकशाहीचं हे काम जे अविरतपणे सुरू आहे.
चला सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून, लोकशाहीची मूळ कल्पना. आणि गंमत म्हणजे ही कल्पना तिच्या नावामध्येच लपलेली आहे.
ही जी व्याख्या आहे ना, लोकांचे, लोकांसाठी आणि लोकांकडून चालणारे सरकार, ही अक्षरशः लोकशाहीचा आत्मा आहे. याचा अर्थ काय? तर सत्ता लोकांचीच आहे, ती लोकांच्याच भल्यासाठी वापरली जाते आणि ती लोकांकडूनच चालवली जाते. सगळा केंद्रबिंदू लोक आहे.
बरं, ही कल्पना तर छान आहे, पण मग नागरिक आपली ही शक्ती प्रत्यक्षात वापरतात तरी कशी? सरकारवर आपला प्रभाव कसा टाकतात? चला हेच पाहूया.
तर नागरिक आपली शक्ती कशी वापरतात याचे मुख्यत्वे दोन मार्ग आहेत. एक आहे प्रत्यक्ष सहभाग आणि दुसरा अप्रत्यक्ष सहभाग. आता प्रत्यक्ष सहभाग म्हणजे काय? तर सरळ सरळ मतदान. हा लोकशाहीचा पाया आहे. पण लोकशाही फक्त मतदानाच्या दिवसापुरती नसते, नाही का? ती जिवंत राहते ती अप्रत्यक्ष सहभागातून. आणि याच मार्गाने नागरिक निवडणुकीच्या पलीकडे जाऊन सतत आपला आवाज सरकारपर्यंत पोचवत असतात. आणि हा अप्रत्यक्ष सहभाग कसा असतो? तर जेव्हा लोकांना वाटतं की फक्त मतदान करणं पुरेसं नाही किंवा त्यांचं म्हणणं ऐकलं जात नाहीये, तेव्हा ते आपली मतं किंवा नाराजी व्यक्त करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. म्हणजे मोर्चे काढतात, धरणं धरतात, संप करतात किंवा मग सह्यांची मोहीम राबवतात. अगदी माध्यमांमधूनही आपला आवाज उठवतात. आणि म्हणूनच निवडणुका या संपूर्ण व्यवस्थेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहेत, कारण याच निवडणुकांमुळे सरकारला एक जबाबदारीची जाणीव राहते. त्यांना माहिती असतं की जर त्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत तर पुढच्या निवडणुकीत लोक त्यांना मत देणार नाहीत, त्यांना बदलून टाकतील.
हीच तर आहे लोकांची खरी ताकद. ओके, तर नागरिकांची भूमिका आपण पाहिली, पण मग त्यांनी निवडून दिलेलं जे सरकार आहे त्याची मुख्य जबाबदारी काय असते? सरकार नेमकं काय काम करतं? मुख्यतः लोकशाही सरकारकडे दोन मोठ्या जबाबदाऱ्या असतात. पहिली, समाजात शांतता आणि सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी वेगवेगळ्या गटांमध्ये होणारे वाद किंवा संघर्ष मिटवणं. आणि दुसरी, जी तितकीच महत्त्वाची आहे, ती म्हणजे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी समानता आणि न्याय प्रस्थापित करणं.
याचं एक अगदी ताजं आणि महत्त्वाचं उदाहरण म्हणजे कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये कावेरी नदीच्या पाण्यावरून होणारा वाद. हा वाद अनेक वर्षांपासून सुरू आहे. अशा वेळी केंद्र सरकार पुढे येतं, मध्यस्थी करतं आणि दोन्ही राज्यांमध्ये समन्वय साधून काहीतरी तोडगा काढण्याचा प्रयत्न करतं. हेच आहे संघर्ष निवारणाचं काम.
आता आपण जे हक्क इतक्या सहजपणे उपभोगतो, विशेषतः मतदानाचा हक्क, हे आपल्याला काही सहज मिळालेले नाहीत. यामागे एक खूप मोठा, खूप प्रेरणादायी आणि तितकाच कठीण असा जागतिक संघर्ष आहे. अगदी आपल्या गांधीजींनी सुद्धा एकोणीसशे एकतीस साली यंग इंडियामध्ये लिहिलं होतं. ते म्हणाले होते की ज्या माणसाकडे संपत्ती आहे त्याला मतदानाचा हक्क मिळावा, पण ज्याच्याकडे चारित्र्य आहे पण संपत्ती किंवा शिक्षण नाही त्याला तो हक्क मिळू नये, ही कल्पनाच मला असह्य आहे. त्यांची भूमिका किती स्पष्ट होती बघा. मतदानाचा हक्क हा संपत्ती किंवा शिक्षणावर नाही, तर प्रत्येक नागरिकाचा तो जन्मसिद्ध अधिकार आहे.
आणि हा जो समानतेचा आणि मतदानाच्या हक्काचा प्रवास आहे तो फक्त भारतातच नाही तर जगभर अनेक दशकं चालला. एकोणीसशे पंचावन्नमध्ये अमेरिकेत रोजा पार्क्स यांनी बसमध्ये सीट सोडायला नकार दिला. तिथून नागरी हक्क चळवळीला एक नवी दिशा मिळाली. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये दक्षिण आफ्रिकेत वर्णभेदाचा अंत झाला आणि तिथे लोकशाही आली. आपल्याकडे भारतात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मतदानाचं वय एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आलं. हा एक मोठा जागतिक प्रवास आहे.
आणि या जागतिक लढ्याला दिशा देणारे काही महान नेते होते. अमेरिकेत रोजा पार्क्स, दक्षिण आफ्रिकेत नेल्सन मंडेला आणि आपल्या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या व्यक्तींनी समानतेसाठी आपलं आयुष्य पणाला लावलं.
खास करून भारतात बोलायचं झालं तर डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यतेविरोधात जो लढा दिला तो अतुलनीय आहे. त्यांच्या याच अथक प्रयत्नांमुळे आपल्या संविधानात कलम पंधरा आणि सतरा समाविष्ट झाली आणि कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला कायद्याने गुन्हा ठरवण्यात आलं. आणि या सगळ्या प्रवासातून आपण आपल्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतो. बघा, एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. लोकशाही म्हणजे कुठला तरी एक शेवटचा टप्पा नाही आहे की जो आपण गाठला आणि काम संपलं. नाही, लोकशाही हा एक अविरत, सतत चालणारा प्रवास आहे. एक अधिक चांगला, अधिक समान समाज घडवण्याचं काम कधीही पूर्ण होत नाही.
आणि म्हणूनच सरकार सामाजिक आणि आर्थिक विषमता कमी करण्यासाठी सतत नवीन कायदे आणि योजना आणत असतं.
उदाहरणार्थ, दोन हजार पाचमध्ये आलेला हिंदू उत्तराधिकार कायदा, ज्यामुळे महिलांना मालमत्तेत समान हक्क मिळाले, किंवा मग बेटी बचाव बेटी पढाओ सारखी योजना, जी मुलींच्या शिक्षणाला आणि कल्याणाला प्रोत्साहन देते. ही सगळी त्याचीच उदाहरणं आहेत. तर या सगळ्याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच आहे की लोकशाही ही काही एकदा मिळवून शांत बसण्याची गोष्ट नाही. ती एक जिवंत, सतत बदलणारी, विकसित होणारी प्रक्रिया आहे. काळानुसार नवी आव्हानं समोर येतात आणि त्या आव्हानांना तोंड देण्यासाठी, एक अधिक न्यायपूर्ण समाज घडवण्यासाठी कायदे आणि धोरणांद्वारे हे काम अविरतपणे सुरूच राहतं.
तर समानतेसाठीचा हा लढा तेव्हाही सुरू होता, आजही सुरू आहे आणि कदाचित पुढेही सुरूच राहील. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, या सगळ्या ऐतिहासिक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आजच्या काळात आपल्या समाजासमोरचं सर्वात मोठं आव्हान कोणतं असेल?